डेअरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, एस एन एफ बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
शिवाजी विद्यापीठाच्या नामांतरासाठी हिंदू जनजागृती समितीचा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा. शिवाजी विद्यापीठाचे नाव छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ व्हावे या मागणीसाठी हिंदू राष्ट्र समन्वय समिती व हिंदू जनजागृती समिती यांच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा दसरा चौक, लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे, फोर्ट कॉर्नर, व्हीनस कॉर्नर मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात या मोर्चाची सांगता करण्यात आली. या नामविस्तारासाठी समाजातील प्रत्येक स्तरातून व्यापक पाठिंबा मिळत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील विविध लोकप्रतिनिधी, विविध हिंदुत्वनिष्ठ संघटना, शिवप्रेमी संघटना यांनी राज्यभरातून पाठिंबा दिला आहे. त्यामुळे शासनाने याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर विद्यापीठाचा नामविस्तार करावा अशी मागणी हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे राष्ट्रीय संघटक सुनील घनवट यांनी केले. तेलंगणाचे भाजपचे आमदार राजासिंह ठाकूर यांनी यावेळी बोलताना शिवाजी विद्यापीठाचे नामांतर छत्रपती शिवाजी विद्यापीठ व्हावे ही मागणी जोर धरत महाराष्ट्राच्या या पवित्र धर्तीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान कधीही खपवून घेतला जाणार नाही असा इशारा त्यांनी दिला. यावेळी तानाजी मालुसरे यांचे वंशज कुणाल मालुसरे, प्रमोद पाटील, भाजपा महिला जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम, नाना कदम यांच्यासह हिंदू राष्ट्र समन्वय समिती व हिंदू जनजागृती समितीचे सदस्य, शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.